दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली road, Jalgaon.
Rahaupdatenews.
उर्मी प्रकल्प तर्फे चाळीसगाव दौरा, दोन दिवस, आठ सत्र, तीनशे ऐंशी प्लस महिला हजर, तसेच मुलींपर्यंत किट वाटप. सेवा सहयोग ग्रामोदय प्रकल्पाच्या सहकार्याने वॉल्टर क्लुवर कंपनीकडून मिळालेल्या सी एस आर फंडिंग अंतर्गत चाळीसगाव येथील महिला व मुलींसाठी उर्मी प्रकल्प राबवण्यात आला. या प्रकल्पाचा उपक्रमाचा उद्देश ग्रामीण भागातील मुली व महिलांमध्ये मासिक पाळीबद्दल जागरूकता निर्माण करणे व माहिती देणे हा होता. उर्मी टीममधील प्रांजलीताई इनामदार यांनी दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस एप्रिल रोजी चाळीसगाव येथील गावांमध्ये तसेच शहरामधील वस्त्यांमध्ये जागरूकता सत्र घेतले. मासिक पाळी आणि आरोग्य तसेच दरम्यान राखायची स्वच्छता, योग्य आहार, व्यायाम व नॅपकिन्सची विल्हेवाट याबद्दल सविस्तर माहिती सत्रांमध्ये देण्यात आली. ग्रामोदय प्रकल्पाचे वरिष्ठ समन्वयक अनिल पाटील, चाळीसगावमधील प्रकल्प समन्वयक पंकज राठोड, प्रवीण राठोड, स्थानिक रहिवासी यांनी सर्व अंगणवाडी सेविका, बचत गट प्रमुख यांच्याशी समन्वय साधण्याचे व सत्र नियोजनाचे कार्य केले. त्यांच्या सहकार्यामुळे व पुढाकारामुळे ही सत्र यशस्वीपणे पार पडली. दोन दिवसांच्या या दौऱ्यामध्ये चाळीसगाव शहरातील विविध वस्त्या तसेच कळमडू, कुंझर, सुंदरनगर अशा गावांमध्ये एकूण आठ सत्र घेण्यात आली व तीनशे अठ्ठ्याऐंशी महिला, मुली आणि अंगणवाडी सेविका यांच्याशी संवाद साधला. सत्रानंतर अनेक महिलांनी त्यांच्या मनातील प्रश्नांविषयी अत्यंत मोकळेपणाने चर्चा केली. त्या त्या भागातून निघताना महिलांनी सत्र खूप आवडल्याचं आवर्जून सांगितलं, तसेच पुन्हा जरूर येण्याची विनंती केली. बऱ्याच महिलांनी त्यांचे सत्राबद्दलचे अभिप्राय व्हिडिओ स्वरूपात दिले. सर्व उपस्थितांना सत्रानंतर वोल्टर क्लुवर कंपनीतर्फे वर्षभरासाठीचे मैत्रीण हायजीन किटचे वाटप करण्यात आले. प्रत्येक मैत्रीण किटमध्ये सॅनिटरी नॅपकिन्सची पाकिटे, रियुजेबल कापडी नॅपकिन्स तसेच उर्मी माहिती पुस्तिकेचा समावेश आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्त्या सुचित्राताई पाटील यांनी रहा अपडेट न्यूजला दिली आहे. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.